रेड कार्पेटवर सर्व कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळते, तर तुझा अनुभव रेड कार्पेटचा कसा आहे?
अ, माझा अनुभव रेड कार्पेटचा खरं तर अ, खूप भारी वाटतं आहे, कारण अ, मटा सन्मानला आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आणि या पंचवीस सो वर्षाच्या सोहळ्यात मी एक भाग बनतो आहे, कारण अ, मला नाटकाचं नॉमिनेशन आहे सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता. आणि रेड कार्पेटचा अनुभव म्हणजे सगळे आपलेच आहेत, सगळे आपलेच भेटत आहे, त्यांच्याशी बोलणं होतं आहे आणि खूप भारी वातावरण आहे.
म्हणजे एका रत्नागिरीसारख्या शहरातून येऊन मुंबईत नाव कमावणं आणि अ, मटा सन्मानमध्ये नॉमिनेशन मिळणं, तर हा प्रवास तुझा कसा होता?
हा प्रवास खूपच, कारण रत्नागिरीसारख्या शहरात बसून टी व्हीवरती मटा सन्मान बघणं आणि आज त्या सोहळ्याचा भाग होणं, ह्याच्यासाठी मला अ, मेहनत खूप लागलीच आहे. पण ते म्हणतो ना, एखादं स्वप्न पूर्ण होतं. आपली खूप सारी स्वप्न आपण बघतो, त्यातलं एक स्वप्न आज माझं पूर्ण झालं आहे.
अ, तुला मटा सन्मानचा तुझा एखादा अनुभव काय सांगशील? अ, एक तुझा आठवणीत राहिलेला पुरस्कार म्हण किंवा आठवणीत राहिलेला एखादा क्षण या सोहळ्यासंदर्भात.
ह्या सोहळ्याचा एक क्षण असा आहे की मी जेव्हा मुंबईत आलो तेव्हा मी खूप back back of the stage खूप काम केलं आहे. तर एक सन्मान सोहळा आशिष पात्रे यांनी लिहिला होता आणि त्याला मी असिस्टंट होतो लिख लिखाणाच्या टीममध्ये, आणि आज त्या सोहळ्याचा मी भाग बनतो आहे.
अ, त्याच्यानंतर आत्ताच अ, आपण एक तुझा चिकी चिकी बुबुम बुम हा जो सिनेमा आहे तो बॉक्स ऑफिसवर चांग बऱ्यापैकी चांगली कमाई करतोय. तू अ, अभिनय पण केला आहेस, तू लेखन पण केलं आहेस, तर हा अनुभव तुझा कसा होता?
खूपच कमाल. अ, ल- अ, मी लिहिलेला हा दुसरा सिनेमा आहे आणि तो सिनेमा लोकांचं मनोरंजन करतोय आणि त्या मनोरंजनाबरोबरच एक पोचपावती मिळते की बाबा आपण मोठ्या स्क्रीनवरती मी काहीतरी लिहिलं आहे आणि ते लोकांना खूप आवडतं, त्यामुळे खूपच भारी वाटतंय. अ, मुळात ह्या सिनेमामध्ये सस्पेन्स ह्युमर नावाचा प्रकार लिख लिहिण्याचा प्रयत्न केला, डिरेक्ट करण्याचा प्रयत्न केला प्रसाद खांडेकर यांनी, आणि असेच वेगवेगळे सिनेमे मराठीत या यावेत ह्यासाठी सगळेच प्रयत्नशील आहोत आणि तेच प्रयत्न करत राहू. आणि तेच की चिकी चिकी बुबुम बुम थ्रू एक अ, लेखनासाठीचं एखादं काय म्हणतो त्याला आपण नॉमिनेशन मिळावं आणि पुन्हा एकदा या सोहळ्याचा भाग होता यावा हीच इच्छा आहे.
आता महाराष्ट्रात तू आमच्यासोबत आहेस आणि आम्ही महाराष्ट्राची हास्यजत्राबद्दल बोलणार नाही असं होणारच नाही. तर महाराष्ट्राची हास्यजत्रामधला अ, तू लेखन म्हणून पण अ, लेखक म्हणून पण काम पाहतोस, तू एक अ, कलाकार म्हणून पण आम्हाला दिसतोस. तर आता अ, अ, अजून यापुढे यापुढे आम्हाला काय काय वेगळं वेगळा प्रथमेश कुठून अ, कोणत्या क्षेत्रातून पाहायला मिळेल?
अ, नक्कीच वेगळा प्रथमेश पाहायला मिळेल. नक्कीच एक नवीन नाटक तुमच्या भेटीला येईल. अ, काम चालू आहे नाटकाचं, लिखाणाचं. सो नवीन नाटक तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि ते म्हणतो ना आपण की टेलिव्हिजन थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचतोच आहे लेखक आणि अभिनेता म्हणून, आता सिनेमा थ्रू पोहोचलो आहे, आता या रंगमंचा थ्रू मी नाटकात अभिनेता म्हणून काम केलेलंच आहे, पण लेखक म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तुला सर्वाधिक काय आवडतं, म्हणजे लेखन करणं आवडतं की अभिनय जास्त आवडतं?
ॲक्च्युली लेखन आणि अभिनय हे दोन्ही माझे छंद आहेत आणि मला छंद जोपासायला आवडतो.
तरी पण एक जर आपण निवडायचं झालं तर तुला काय आवडेल?
लेखन लेखन मला खूप आवडतं, कारण ते मी खूप एन्जॉय करतो.
अ, आपण एक अ, अ, मी तुला काही प्रश्न विचारेन, माय फर्स्ट म्हणून आपण अ, एक सेगमेंट करूया की तुझ्या अ, आयुष्यातला पहिला क्षण, अ, पहिला पुरस्कार,
पहिला पुरस्कार अ, मुंबई विद्यापीठाचा सर्वोत् इंद्रधनुष्य जे युथ फेस्टिवल होतं त्याच्यात मिळालेलं बेस्ट ॲक्टर.
पहिली एकांकिका,
पहिली एकांकिका मायाजाल,
अ, पहिली मालिका?
अंजली,
पहिली आवडती मालिका?
अंजली,
अ, त- तू म्हणजे तू न काम केलेली अशी कोणती सर्वात पहिली आवडती, म्हणजे ही बाबा या मालिकेकडे बघून तुला असं वाटलं की अरे असं काहीतरी करायचं?
दिल दोस्ती दुनियादारी पहिली.
अ, पहिलं नाटक, पहिलं आवडतं नाटक आणि पहिलं पाहिलेलं नाटक?
पहिलं पाहिलेलं नाटक वस्त्रहरण आणि आवडतं नाटक सगळीच आवड नाटकं आवडतात, पण पहिलं वस्त्रहरण मी पाहिलं आहे, त्यामुळे मला ते खूप आवडतं.
अ, तुझा लक्षात राहिलेला नाटकाचा बॅकस्टेजचा अनुभव एखादा?
नाटकाचा बॅकस्टेजचा अनुभव आत्ताच आहे. थेट तुमच्या घरातून या नाटकात माझी एक तीस मिनिटानंतर एंट्री आहे आणि अनुभव असा आहे की तीस मिनिटांना एंट्री असल्यामुळे सुरुवातीला खूप रिलॅक्स असतो. एका प्रयोगाला मी खूपच रिलॅक्स होतो आणि मला कळलं नाही कधी एंट्री आली आणि बॅकस्टेजच्या आर्टिस्टने मला सांगितलं तुझी एंट्री आली आणि तसंच गेलो आतमध्ये. तो असा हा अनुभव आहे. म्हणजे तेच की नाटकातल्या बॅकस्टेजच्या माझ्या मस्ती.
अ, तुला सगळ्यात जास्त काम करायला कुठे आवडतं? म्हणजे आता तू अ, श- अ, खे सिनेमाच्या निमित्ताने, शूटिंगच्या निमित्ताने खेडोपाडी फिरतोस किंवा मुंबईमध्ये अ, विविध ठिकाणी काम करतोस, तर कुठे काम करायला जास्त मजा वाटते?
मला सर्वात जास्त काम करायला मजा वाटते महाराष्ट्राच्या हास्यजत्रेच्या सेटवर.
तिथला एकदम अ, एखादा अनुभव सांगशील जो तुझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील, किंवा एखादाच अनुभव सांग. जसे आम्ही ऑनस्क्रीन तुम्हाला बघतो की बाबा सगळेच आमच्यासाठी ते खास अनुभव आहे, पण तू तो असा एखादा क्षण की जो तू कधीच विसरू शकणार नाही.
माझ्या हास्यजत्रेचा जे शूट होतं त्याचा फर्स्ट डे जो मी कधी विसरू शकत नाही, कारण सचिन मोठे, सचिन गोस्वामी, प्रसाद ओक, सई ताम्हणकर, प्राजक्ता माळी यांच्यासमोर परफॉर्म करताना मला जे वाटत होतं तो माझा फर्स्ट डे, तो मी कधीच विसरू शकणार नाही.
काय घडलं होतं म्हणजे नेमकं त्या दिवशी?
काय नाही, आमचं स्क्रिप्ट वगैरे पाठ होतं माझं आणि श्रमेशचं, ते आम्हीच लिहिलं होतं. फक्त काय झालं, तिकडे एक आमचे दादा होते आमच्या प्रोडक्शनमधले, त्यांनी आम्हाला फर्स्ट डेला येऊन सांगितलं की बघा तुम्ही छान काम करा, टेन्शन घेऊ नका, प्रेशर घेऊ नका, तीन एपिसोडने एलिमिनेशन होतंच. तर पहिल्याच दिवशी आम्हाला सांगितलं की तुम्ही एलिमिनेट होऊ शकता, तर ती एक भीती आली. मग परत आम्हीच लिहिलं स्क्रिप्ट, आम्ही परत पाठांतर केलं. पण ओव्हरऑल जेव्हा आमचा परफॉर्मन्स झाला तेव्हा ज्या कमेंट्स मिळाल्या आणि जे बूस्टिंग मिळालं, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, विशाखा सुभेदार, समीर चौगुले हे दिग्गज बसले होते आणि त्यांच्या आम्हाला जे बूस्टिंग मिळालं की तुम्ही छान करताय, असंच करत राहा, त्यामुळे खूप भारी वाटलं. आणि असं वाटलं की लहानपणापासून जो कार्यक्रम आपण टी व्हीवर बघत आलो आहे, जे ह्युमर पद्धतीचे कार्यक्रम, कॉमेडी कार्यक्रम, तशाच एका कार्यक्रमाचा आपण भाग आहोत आणि आता आपण लोकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे खूप भारी वाटलं.
अ, आत्ता महाराष्ट्राच्या हास्यजत्राच्या सेटवर तुमची वेगवेगळी स्किट असतात, पण चिकी चिकी बुबुम बुममध्ये तुम्ही सगळेच एकत्र होतात, म्हणजे जवळपास अ, महारा एम एच जेची अर्धी अर्धी कलाकार मंडळी ह्या सिनेमात होती. तर ह्या एक अ, या सगळ्यांना हँडल करणं किंवा ह्या सगळ्यांना सांभाळून घेणं, अ, तू तुला कु तुला कुठे तशी जबाबदारी आली होती का एक लेखक म्हणून किंवा असं?
लेखक म्हणून जबाबदारी लिखाणात आली होती, कारण ह्या सगळ्यांच्याच एबिलिटी, सगळ्यांचेच वेगवेगळे एक म्हणतो ना आपण गुण आहेत, तर ते सगळेच त्या स्क्रिप्टमध्ये इन्कॉर्पोरेट करणं कधी कधी शक्य होत नाही, पण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला. आणि लेखनात ती जबाबदारी होती. डिरेक्शन पॉईंटला प्रसाद दादाने डिरेक्ट केलं आहे सिनेमा, तर त्याच्यावरती जबाबदारी होती, कारण मीही सेटवरती ॲक्टर म्हणूनच होतो, त्यामुळे मीही तेवढीच मस्ती करत होतो जेवढे सगळी करत होते. लेखनात ती जबाबदारी होती, ती मी सांभाळली.
धन्यवाद प्रथमेश अ, आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.